त्यांनी आपल्या अनमोल अशा मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
हीच एनर्जी तुम्हाला शेवटपर्यंत ठेवायची आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हेरी गुड. मी खरोखर आज भारावून गेलो आहे. या पुण्यनगरीत आज मला येण्याची संधी मिळाली ते आमचे मित्र बांबल साहेब यांच्यामुळे. तुम्ही खरोखर लकी आहात मित्रांनो, तुम्ही खरोखर नशीबवान आहात मित्रांनो, की तुमच्यावरती संस्कार जे घडविले जाणार आहेत ह्या 15 दिवसामध्ये, त्यानंतर तुमचा जो कायाकल्प होणार आहे तो बघून तुमचे आईवडील, तुमचे नातेवाईक, तुमचे गुरुजन किंवा तुमचे मित्र हे नक्कीच आश्चर्यचकित होतील. खरं तर तुम्हाला ज्यांनी इथे पाठवलं शिबिरासाठी, 15 दिवसाचं शिबिर आहे ना, तुमच्या आई वडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो.
आणि आपण हे जे आता संभाषण चालू आहे ना आपलं, हा विषयावरती, आजचा विषय कुठला आहे? आजचा विषय कुठला आहे माहिती आहे? सांगा, बोला. व्यक्तिमत्व विकास. व्यक्तिमत्व विकास हीच यशाची गुरुकिल्ली. तुम्हाला बोलायचं आहे, मी एकटा बोलणार नाही आहे, तुम्हाला बोलायचं आहे. मी जे काही विचारणार तुम्हाला उत्तर द्यायचे आहे, तरच तुम्हाला मजा येणार आहे, अदरवाईज तुम्हाला मजा येणार नाही. मी मित्र हो संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतो. तुमच्यासारखी जी छोटी छोटी मित्रमंडळी आहे ना, त्यांच्यासाठी वेगळे विषय असतात, तरुण मित्र असतात त्यांच्यासाठी वेगळे विषय असतात, जे वृद्ध असतात त्यांच्यासाठी वेगळे विषय असतात, आणि त्यांच्याबरोबर मी थोडासा संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. हा तुमचा जो विषय आहे तो आहे व्यक्तिमत्व विकास. काय आहे? Very good. तुम्हाला काय वाटतं व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय? काहीही सांगा, चुकलं तर चुकलं, मी आहेच तुम्हाला सांगायला परत उत्तर द्यायला. व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय सांग बेटा? व्यक्तीचा विकास. बार अजून कोणाला काय सांगायचंय? तुम्ही सांगा, इकडे मुलींकडून सांगा. हा बेटा बोल, काय म्हटलं? जिद्द, शिस्त, व्हेरी गुड. अजून स्वभाव, अजून हा बोल, काय म्हटलं? शांतता, शांतता, ओके, व्हेरी गुड. अजून व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय? बरं चला, मी आता तुम्हाला असं विचारतो की तुम्हाला अशा काही महान व्यक्ती आठवतात का ज्यांनी काहीतरी वेगळं काम केलं होतं? सांग बेटा. शिवाजी महाराज, क्या बात है. हा, महाराणा प्रताप, राणी लक्ष्मीबाई, संभाजी महाराज, क्या बात है, राष्ट्रसंत संत तुकडोजी महाराज, हा गाडगे बाबा, क्या बात है. हा बेटा, हा बेटा सांगा मला, काय म्हटली? भगत सिंग. हा नाही, तू एकदा सांगितलेलं आहे, तू आता परत नाही सांग. हा एकदा लास्टला काय म्हटलं तू? रतनजी टाटा, क्या बात आहे. मित्र हो, आता सगळ्या मित्रांच्या जवळपास हात वरती झाले आहेत. याचा अर्थ काय आहे? अशा महान व्यक्ती ज्यांनी काहीतरी वेगळं कार्य केलेलं आहे त्या तुम्हाला आठवतात आजही. जरी शिवाजी महाराज आज नाहीये, जरी महाराणा प्रताप आज नाहीये, पण तुम्हाला ते आठवतायत. का आठवतायत?
कारण त्यांनी चांगलं काम केलेलं आहे असं आपला मित्र म्हणतोय. मित्र हो, इथे जेवढी मंडळी बसलेली आहे, दररोज आपण काही ना काहीतरी काम करत असतो, बरोबर आहे? जगामध्ये 700 करोड जनसंख्या आहे, दररोज सगळी मंडळी काही ना काहीतरी काम करतायत, बरोबर आहे? परंतु जो एखादा सामान्याहून असामान्य असं काम करतो, जो कोणीतरी वेगळं काम करतो, तो आपल्या स्मरणात राहतो. Yes or no? तुम्हाला आत्ता तुम्ही जी काही नावं सांगितली ती स्मरणात का आहेत? कारण त्यांनी इतरांपेक्षा काहीतरी वेगळं काम केलं होतं. Yes or no? Yes. मित्र हो, व्यक्तिमत्व विकास म्हणजे काय हेच तर आहे. इथे बसलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या शरीरामध्ये त्या निसर्गाने जन्मताच काहीतरी गुण आणि वैशिष्ट्य हे सोबत दिलेले आहे. Yes or no? मित्र हो, तुमच्या शरीरामध्ये कुठले गुण आहेत हे तुम्हाला जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत तुमचा व्यक्तिमत्व विकास होणारच नाही. बरोबर आहे? आता तुम्ही स्वतःच हे सांगायचंय की तुमच्या आतमध्ये असे कुठले वेगळे गुण आहेत. सांग बेटा. गाणं. काय म्हटलं? मोठ्याने बोला थोडंसं. बुद्धिबळ. बुद्धिबळ खेळतायत त्याला. तू सांग. म्युझिक. फिजिक्स. हरकत नाही, काय हरकत नाही. हा बेटा तू बोल. चित्रकला. Very good. तू बोललेला आहे. हा तू बोल. मूर्ती. तू मूर्ती काम करतो? ग्रॅ बात आहे, ग्रेट. हा बेटा तू बोल. काय म्हटलं? Dance. Very good. हा बेटा तू. पब्लिक स्पीकिंग. क्या बात आहे. हिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या द्या. टाळ्या वाजवण्यात कंजूशी करू नका. हा बेटा तू दोनदा हात वर केला. काय काय म्हटलं? आर्चरी. क्या बात आहे. मित्र हो, आता दीदी तुझं नाव काय? आदिती. आदित्री. आदिती ना? श्री, आदिश्री. क्या बात आहे. मित्र हो, हिने काय सांगितलं माहितीये? पब्लिक स्पीकिंग, व्यक्तिमत्व विकास आज ज्यावरती आपण बोलत आहोत मित्र हो, त्यामध्ये हा एक मोठा पैलू आहे की तुम्हाला जर कोणी सांगितलं की इथे 500 लोक बसलेले आहेत आणि तुम्हाला जो विषय आवडतो त्या विषयावरती इथे 10 मिनिटं बोला, चला किती मित्र आहे जे बोलू शकतात?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. मला वाटतं इथे जवळपास 250-300 मित्र आहेत. ठीक आहे. 15 विद्यार्थ्यांनी फक्त ताबडतोब हात वर केला. मी काय म्हणालो होतो, तुम्हाला जो विषय आवडतो त्या विषयासंदर्भात इथे तुम्हाला 10 मिनिटं बोलायचं आहे. मित्र हो, हा आतून जो पहिला आवाज येतो, यस मी बोलू शकतो, हेच सगळ्यात महत्वाचं आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी हात वर केला नाही. का केला नाही? कारण तुमच्या आतून तो आवाज आलाच नाही. आता ही जी 15 मंडळी आहे ना, कदाचित कदाचित ही 15 मंडळी इथे आल्यानंतर बोलणार नाही. कदाचित इथे आल्यानंतर ते थरथर थरथर करतील, लटलट लटलट कापतील. परंतु त्यांनी सुरुवात जी केली, यस मी बोलू शकतो, हा आत्मविश्वास सगळ्यात महत्वाचा पैलू आहे व्यक्तिमत्व विकासातला. राईट मित्रांनो? तुमच्या आतमध्ये ज्या काही कला आहेत, जे काही गुण आहेत, जे काही वैशिष्ट्य आहे मित्रांनो, त्यांना आता एक्सप्लोर करायचं आहे, एक्सप्लोर करायचं आहे. राईट? तुम्हाला असं वाटतं का, तुम्ही आता ज्यांची नावं घेतलीत, शिवाजी महाराजांपासून तर आत्ता तुकडोजी महाराजांपर्यंत है ना, ही नावं तुम्ही आत्ता इतक्या वर्षानंतरही आठवून तुम्ही कोणाला सांगू शकतात. असंच काही वर्षांनी आपलं नावही घेतलं जावं असं तुम्हाला वाटतं का? सगळ्यांना वाटतं? सगळ्यांना वाटतं इकडे? Very good. जर काही वर्षांनी तुमचं नाव कोणीतरी घ्यावं असं वाटत असेल तर मित्र हो, तुमच्या त्या व्यक्तिमत्वाचा विकास झाला पाहिजे. बोलत जायचं तुम्हाला, बोलत जायचं तुम्हाला. राईट? व्यक्तिमत्व विकास 5 टप्पे आहेत. या 5 टप्प्यावरती आपण जर काम केलं तर आपण सुद्धा इतरांपासून वेगळे काहीतरी आहोत असं. राईट मित्रांनो? पहिला टप्पा आहे तो म्हणजे काय माहितीये का? Physical development. काय आहे? काय वाटतं फिजिकल डेव्हलपमेंट म्हणजे काय? हा बोल, काय बेटा? शारीरिक विकास. बार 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 बार. अजून अजून कोणाला काय वाटतं फिजिकल डेव्हलपमेंट म्हणजे काय? हा बोल बेटा. फिजिकल डेव्हलपमेंट गळतोय ना? हा, इथे इथे पण गळायला लागले.
<laughs> पावसात भिजलात तरी तुम्ही ऐकणार आहात का? क्या बात आहे साहेब, झालं तुमचं काम, तुमचं कल्याण झालं, तुमचा सगळ्यांचा व्यक्तिमत्व विकास होणार आहे आणि तुम्हाला सगळे ओळखणार आहेत. फिजिकल डेव्हलपमेंट म्हणजे काय माहितीये का? शारीरिक चपळता आहे ना, शारीरिक चपळता. मित्र हो, या आपल्या शरीराचा विकास अशा पद्धतीने केला गेला पाहिजे की आत्ता जी चपळता तुमच्या अंगात आहे ह्या वयामध्ये 100व्या वर्षी सुद्धा ही चपळता तुमच्या अंगात असायला हवी. परंतु आपण बघतो बऱ्याचशा लोकांचा शारीरिक विकास जो होतो तो अत्यंत अवाढव्य होतो, वेडा वाकडा होतो, होतो की नाही? हॅलो, पाठीमागे सगळे ओके आहेत का? पाठीमागे ऐकू येतं सगळ्यांना? Very good. शारीरिक चपळता सगळ्यात महत्वाची आहे मित्रांनो. तिकडे जास्ती पाऊस येतो मला. आपण एक काम करू मित्रांनो, पाऊस पाठीमागे जास्ती यायला लागलेला आहे, आपण वरच्या हॉलमध्ये शिफ्ट होऊ.